Nav Kesari न्यूज मध्ये आपलं स्वागत. आपण आहोत सातारा जिल्हा आणि कराड तालुक्यामधील आरेवाडी हे गाव. आरेवाडी गावचे सुपुत्र सचिन हिंदूराव साळुंखे देशाच्या सेवेसाठी आपलं आयुष्य व्यतीत केलेला सचिन साळुंखे आपल्या सेवापूर्तीनंतर आपल्या गावामध्ये आल्यानंतर गावकऱ्यांनी त्यांचं अभूतपूर्व असणारं स्वागत केलं जातं. ही गर्दी, या अथांग जनसागर आहे तो आपल्याला आपल्याला आरेवाडीमध्ये बघायला मिळतो. नवकोटी जनताचं रक्षण करून आलेले सचिन साळुंखे यांच्या गावातील आपण हे लोक बघतोय. आपण या लोकांच्या मध्ये आपण बघू शकतो ही गर्दी अथांग जनसागर आहे तो सचिन साळुंखे यांच्या सेवापूर्ती कार्यक्रमात आपण लाईव्ह दृश्य बघतोय. आपण समाजाचे देणे आहोत या भावनेतनं काम करणारे सचिन साळुंखे यांच्या सेवापूर्तीच्या सोहळ्याच्या दरम्यान आपण हे लाईव्ह दृश्य Nav Kesari वृत्तपत्र आणि Nav Kesari वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आपण जाणतोय. अशा वेळेला गावकऱ्यांच्या मनात काय भाव जोडले आपण जाणून घेऊया. आरेवाडीचे सुपुत्र या ठिकाणी आपले देशाची सेवा करून आपल्या गावी परतले. आपण एवढ्या जोरदार त्यांचं स्वागत केलेलं आहे, काय आनंद होतोय?
अगदी अगदी खूप आम्हाला आनंद होतोय. आमच्या गावचे हे अ, सुपुत्र आहेत. हे आमच्या गावचं ब- आम्ही भाग्य समजतो आणि आमच्यात अ, असा ह्यांचा खूप म्हणजे आम्हा आनंद आम्हाला वाटतोय.
सचिन साळुंखे सेवापूर्ती सोहळ्याच्या या कार्यक्रमामध्ये आपणाला पानसकर साहेब आलेले आहेत. पानसकर साहेब, एक जवान ज्यावेळी देशाची सेवा करून आपल्या मायदेशी परततो, आपल्या गावामध्ये जन्मभूमीमध्ये परततो, तेव्हा लोकांचे असणारं प्रेम आणि लोकांच्या भावना बघून काय आनंद होतो?
आपण पाहिलं आज रोजी सचिन सावंत यांनी देश सेवामध्ये चोवीस वर्ष पूर्णपणे आपला जीवनाचा त्याग करून, सॅक्रिफाय करून ते या गावी परत पु- मायभूमीत आणि आपल्या जन्मभूमीत परतले. त्यांचं हे जे अ, बलिदान आहे ते स- लोकांनी दिलेल्या प्रेमावरून समजतंय की आपण काय केलेलं आहे आणि आपल्या गावातील एक अ, योद्धा ज्यांनी चोवीस वर्ष देशामध्ये काम करून प्रत्येक क्षेत्रात, मग तो नदी, वारं, पाऊस, ऊन असं काही असो, कोणताही भाग त्यांनी सोडलेला नाही आणि त्यांनी एवढं मोठं देशासाठी त्याग केला आणि आपल्या देशसेवेतून पुन्हा परत आपल्या मायभूमीत परतलेत. हे मोलाची गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्यांच्याकडे जे एक विश्वासार्हता आहे, त्यांनी एक ओबिडियन्सी आहे, त्यांच्यात एक ज- आपल्या फौजमध्ये केलेल्या कामाची एक पाव पोच पावती म्हणतात, ती पोच पावती त्यांनी मिळवली आहे. त्यामुळं त्यांनी आपल्याला चांगल्या मार्गातून परत फिरतल्यात आणि चांगले काम पुढेही करतील. त्यांचं पुढील जीवन हे सुख समृद्धी आणि आयुष्य समृद्धीचं जावं ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि असंच तुमच्या या गावातील सगळ्यांचं प्रेम त्यांना मिळावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
सुभेदार भीमराव सावंत माझ्याशी जोडले. सावंत साहेब, आपला जेव्हा एखादी सहकारी मित्र देशाची नऊ कोटी जनतेची सेवा करून ज्यावेळी आपल्या मायभूमीमध्ये परततो, आपल्या गावामध्ये परततो, जन्मभूमीमध्ये येतो, त्यावेळी लोकांचं हे प्रेम पाहून काय आनंद होतो?
आरेवाडी गावचे सुपुत्र हवालदार सचिन इंद्राव साळुंखे हे आपली मराठा लाईट इन्फंट्रीमध्ये पंधरा मराठामध्ये चोवीस वर्ष पूर्ण सर्व्हिस करून आपल्या मायदेशी परतलेत. त्याचा आम्हाला माजी सैनिकाच्या नात्याने मला खूप अभिमान आहे. आणि सैनिक जीवन म्हटल्यानंतर इन्फ त्यात जादा जादा इन्फंट्री म्हटल्यानंतर इन्फंट्रीमध्ये अतिशय संवेदनशील परिस्थितीमध्ये राहायला लागतं, फी फील्डमध्ये, पीसमध्ये, बॉर्डरवरती राहायला लागतं. तर असे अनेक अडचणी येत असतात. तर असल्या अडचणीमध्ये बी मात करून त्यांनी चोवीस वर्ष पूर्ण केली आणि या आपल्या गावासाठी आणि देशासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि ते आपल्या कुटुंबामध्ये सुखरूप पोचलेत आणि आम्हा माजी सैनिकांना अतिशय आनंद होतो की जे एक माजी एक सैनिक पूर्ण सर्व्हिस करून येतो आणि जो आपल्या मायदेशी येतो आणि आपल्या भूमीत पुन्हा येतो आणि आपली देशसेवा चोवीस वर्ष देशसेवा करून त्यांनी अतिशय आपले नाव कमवलं आहे. आणि आता इथून पुढे बी पुढच्या आयुष्यामध्ये बी ते चांगले काम करतील अशी मी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
माझ्या सहकारी मित्र आहे, आपण सुद्धा देशाची सेवा करून, सीमेवर सेवा करून आपण आलात. आज या ठिकाणी साळुंके साहेबांचा सेवापूर्ती सोहळा संपन्न होतोय. ही गर्दी, अथांग जनसागर आणि ही माणसाने केलेला गौरव याबद्दल आपणाला काय वाटतंय?
बोल छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव. आज या आरेवाडी गावामध्ये सुपुत्र सचिन हिंदुराव साळुंके यांनी पंधरा मराठा याला यामध्ये चोवीस वर्ष नोकरी करून या गावामध्ये जो आज जो जल्लोष बघायला मिळाला आहे त्यामध्ये सचिन साळुंक्याचं या गावामध्ये मोठं योगदान आहे. या आरेवाडी गावामध्ये टोटल बावन्न सुपुत्र जन्माला आलेले आहेत, म्हणजे आर्मीमधून रिटायर झालेले आहेत. त्यामध्ये हा पंधरा मराठ्याचा वीर जवान सचिन हिंदुराव साळुंके हा आमच्या युनिटमध्ये कमांडो प्लाटूनमध्ये त्याचे एवढे उत्कृष्ट काम होते.
उंबरठ्यावरचं माप लोंढून घरात गृहप्रवेश केला आणि साळुंखे परिवारांची ती सून झाली. पण आपल्या परिवाराचा संपूर्ण गराडा आपल्या पतीच्या पाश्चात सांभाळणाऱ्या ताई माझ्या जोडलेल्या ताई, आपले पती नऊ कोटी जनतेची सेवा करून आज आपल्या मायदेशी परतले, आपल्या गावामध्ये परतले, जन्मभूमीमध्ये परतले. हे सगळं गावकऱ्यांनी केलेलं सर्व या ठिकाणी स्वागत, काय म्हणाला एक वेगळी भावना होती.
मी सौ दीपाली सचिन साळुंखे. माझे पती सचिन हिंदूराव साळुंखे आज देशसेवा करून घरी परतले, त्याचा मला खूप अभिमान वाटतो. आज चोवीस वर्ष त्यांनी देशसेवा करून घरी आले, त्यांना आम्हाला सगळ्या गावकऱ्यांना वगैरे सगळ्यांना खूप अभिमान वाटतोय. आज ह्या ठिकाणी मला एवढीच कमी वाटते की आज माझ्या त्यांच्या आई म्हणजे माझ्या सासूबाई जर या ठिकाणी असत्या तर अजून खूप आनंद झाला असता.
आपण बघू शकतो आपल्या सासूच्या ठाई असणाऱ्या सुगुणांना वाव मिळवण्यासाठी सतत सून काय धडपड करते असं मूर्तिमंत उदाहरण पाहायला मिळते. मी या गावच्या सुपुत्रांच्याकडे जातोय. साळुंखे साहेब, आज आपल्या डोळ्यामध्ये सुद्धा आनंदाश्रू बघायला मिळत आहेत. आपण नऊ कोटी जनताची सेवा करून आपल्या गावी परतल्यानंतर गावकऱ्यांनी आपलं केलेलं स्वागत, काय मनात भाव आहेत?
आपले आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज, आमचे गावचे देवस्थान भैरवनाथ मंदिर आणि गावातील सर्व ग्रामस्थ. माझा हा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम मी पंधरा मराठा लाईट इन्फंट्रीमधून चोवीस वर्ष सर्व्हिस करून पूर्ण करून क्षण मी आपल्या गावी परत आलेलो आहे. तर माझे हे गावकऱ्यांनी हा सोहळा ठेवला, जो रिटायरमेंटचा सोहळा आहे तो ठेवला, तो मला गावकऱ्यांचं मी आभार व्यक्त करतो. आणि असाच जे कोणी फौजी आहेत त्यांचा बी इथून पुढं सोहळा झाला पाहिजे.
खऱ्या अर्थ आपण बघू शकतो साळुंखे साहेबांच्या डोळ्यातील अश्रू बरेच काही सांगून जातात. ह्या देशातला तरुण घडला पाहिजे. आपल्या गावातले अनेक तरुण सैन्यामध्ये आहेत, पण आयुष्यभर स्वतःची दुःख लपवत नऊ कोटी जनतेसाठी सीमेवरती अहोरात्र काम करणारा सैनिक काय असतो त्याचं मूर्तिमंत उदाहरण आपणाला आरेवाडीचे सुपुत्र म्हणून या गावाने केलेला सन्मान मात्र महाराष्ट्र कधी विसरू शकणार नाही असं म्हणायला हरकत नाही. कॅमेरामॅन स्नेहल पाटील सर, मी रिपोर्टर सागर पाटील, आरेवाडी, कराड.